नमस्कार. आजपासून आपण वेदशास्त्री संमत कृ. म. बापटशास्त्री यांनी भाषांतरित केलेलं आणि संपादित केलेलं अष्टावक्र गीता हे पुस्तक वाचायला घेतो आहोत. भूमिका. अष्टावक्र गीता म्हणजे भारतीय वेदांत आणि सनातन धर्माचं सार आहे, नवनीत आहे. या सर्वश्रेष्ठ ग्रंथाची अन्य ग्रंथांबरोबर तुलना करता येत नाही. आत्मज्ञान प्राप्तीचे अनेक मार्ग, अनेक पद्धती आहेत. एक रस्ता ज्ञानाचा, एक कर्माचा, एक भक्तीचा, एक योगाचा, एक प्रार्थनेचा, एक ध्यानधारणेचा, असे अनेक रस्ते आहेत. या सर्व पद्धतींमुळे मनुष्याला आत्मस्वरूपाचा बोध होतो. वेगवेगळ्या संप्रदायात वेगवेगळ्या उपासना पद्धतीचा अवलंब केला जातो, परंतु अष्टावक्र मात्र सरळ सरळ अज्ञानावर हल्ला चढवतात. अष्टावक्रांच्या मतानुसार आत्मस्वरूपाचा आणि ज्ञानाचा बोध होण्यासाठी विधी, क्रिया, पूजा, प्रार्थना, ध्यान, कर्म, भक्ती, भजन, कीर्तन, हठयोग यापैकी कशाचीही आवश्यकता नाही. हे सारे दिशाभूल करणारे रस्ते आहेत. कोणतीही क्रिया अथवा कर्म अहंकारातून जन्माला येतं आणि ते पुन्हा अहंकाराला खतपाणी घालतं. त्यामुळे साहजिकच आत्मज्ञान प्राप्तीत अडथळा निर्माण होतो. उपासना पद्धती केवळ अवडंबर आणि देखावा आहेत. त्यामुळे मनुष्य जणू महान धार्मिक झाल्याचा भास निर्माण होतो, पण ज्ञानमार्गातील कोणतीही उपलब्धी साध्य होत नाही. वास्तव आणि अंतिम स्वरूपाचं ज्ञानाचा बोध हीच उपलब्धी आहे. अंधकार स्वतंत्रपणे कुठेच अस्तित्वात नसतो. अंधार म्हणजे प्रकाशाचा अभाव. केवळ अंधार हटवण्याचा प्रयत्न करणं मूर्खता आहे. एक दिवा पेटवा, अंधार आपोआप नष्ट होतो. त्यासाठी दुसरा काही खटाटोप करण्याची आवश्यकता नाही. परंतु विविध सांप्रदायिक पंथातील लोक दिवा पेटवण्याच्या ऐवजी अंधार दूर करण्याचे उपाय योजणारी साधना करतात. अशी साधना म्हणजे व्यर्थ परिश्रम आणि मूर्खता याशिवाय दुसरं काही नाही. केवळ ज्ञानरूपी प्रकाश सारी सिद्धी प्राप्त करून देण्यास समर्थ आहे. त्यामुळे अंधाररूपी अंधार नष्ट होईलच, शिवाय मनुष्याची स्वचेतना जागृत होऊन त्याला शांती प्राप्त होईल. ज्ञानप्राप्तीचा उपाय म्हणजे योग्य बोध हाच आहे. आत्मा कुठे काही हरवलेली वस्तू नाही. आपल्याला त्याचा विसर पडतो, त्याची आठवण करायची आहे. जर एकदा या आत्मज्ञानाचा बोध आणि स्मरण झालं तर माया जलरूपी अंधार क्षणात नाहीसा होतो आणि मनुष्याला आपल्या वास्तव स्थितीचं ज्ञान होतं. दोरीला साप समजून या भ्रमाला घाबरून काम आणि क्रोधाचे चटके सहन करता, मृत्यूच्या भीतीने थरथर कापता, दुनियेची फसवणूक करून आपलं पोट भरू इच्छिता, चोरी, बलात्कार, खून करता, ही सर्व अवनती तुमच्या अज्ञानामुळे होत आहे.
जर हे अज्ञान आणि भ्रांती हटली तर तुम्ही स्वतःच्या खऱ्या रूपाला ओळखू शकाल आणि स्वतःबद्दल स्वतःलाच हसू येईल की मी हे सारं अज्ञानाच्या प्रभावामुळे कसं काय करत होतो. अष्टावक्र मुनीने असा केवळ उपदेश केला नाही, तर वैज्ञानिक दृष्टीने हे सत्य सिद्ध करून दाखवलं की ही केवळ सैद्धांतिक मांडणी नाही, तर प्रयोगसिद्ध वैज्ञानिक सत्य आहे. त्यासाठी त्यांनी राजा जनकावर प्रयोग करून दाखवला. अष्टावक्राचे प्रतिपादन राजकारणी पुढाऱ्यांसारखे नाही किंवा ज्योतिषाच्या भविष्यकथनाप्रमाणे पण नाही. ते पौराणिक कथांप्रमाणे नाही किंवा वेदांप्रमाणे प्रार्थना नाही. सर्व बाबींपेक्षा वेगळं, अद्वितीय असं अष्टावक्राचं प्रतिपादन सरळ सरळ आत्मबोध जागृत करणारं आहे. आणि ह्याच कारणामुळे भारतातच नाही तर विश्व पातळीवर अध्यात्म क्षेत्रातला हा शिरोमणी ग्रंथ मानला जातो. आध्यात्मिक जगात सर्वाधिक महत्त्वाच्या तीन निष्ठा आहेत: ज्ञान, कर्म आणि भक्ती. माणसांचे दोन प्रकार आहेत, अंतर्मुखी आणि बहिर्मुखी. अंतर्मुखी व्यक्तींना ध्यानधारणेचा रस्ता सोयीचा असतो, तर बहिर्मुखी व्यक्तींना कर्म आणि भक्तिमार्ग अनुकूल असतो. बहिर्मुखी व्यक्तीला ज्ञानाचा रस्ता उमजत नाही. ज्ञानाची कास फक्त बुद्धिमान, विद्वान आणि चेतना तत्वाचा परिचय असणाऱ्या व्यक्तीच धरू शकतात. त्यामुळे अष्टावक्र मुनींचं तत्त्वज्ञान आणि उपदेश सामान्य माणसाच्या जनजीवनात जास्त प्रचलित झालं नाही. अष्टावक्र मुनींची पद्धती ही सांख्य पद्धतीची असून तिच्यात कोणतीही बाह्यक्रिया करायची नसून अक्रिया हीच पद्धती आहे आणि आत्म्याचा बोध पुरेसा आहे. मी शरीर, शरीराचे अवयव किंवा मन नसून शुद्ध चैतन्यरूपी आत्मा आहे याचं ज्ञान झालं तर सारे भ्रम नष्ट होतात आणि मोक्षसुद्धा हाच आहे. मोक्ष म्हणजे कुठलं एखादं ठिकाण किंवा जागा नसून चित्ताची एक अवस्था आहे. त्या अवस्थेत जीवाला परम आनंदाचा अनुभव येतो. भगवान श्रीकृष्णाच्या गीतेत ज्ञान, भक्ती, कर्म यांचा समन्वय साधला आहे खरा, पण तरीही मुख्य भर आहे तो कर्मावर. अर्जुन कर्मयोगी आहे, क्षत्रिय आहे, युद्धाच्या मैदानात उभा आहे. आतताई दुष्टजनांचा संहार करणं त्याचं कर्तव्य आहे. युद्धविन्मुख होणं भ्याडपणा आहे. आपलं कर्म सत्यतापूर्वक, इमानदारीने आणि पूर्ण निष्ठेने करणारा स्वर्गावर अधिकार सांगू शकतो. जर फळाची अपेक्षा न ठेवता लोकांच्या भल्यासाठी ईश्वराची आज्ञा समजून समर्पित वृत्तीनं कार्य करणाऱ्याला त्या कर्माचं बंधन होत नाही. अहंकाराने स्वतःच्या स्वार्थाकरता जे कर्म केलं जातं तेच बंधनाचं कारण होतं. कृष्णाचा उपदेश संसारी म्हणजे प्रापंचिक व्यक्तीसाठी आहे आणि तो सर्वांसाठी महत्त्वपूर्ण आहे. परंतु अष्टावक्राचा उपदेश फक्त मोक्षप्राप्तीची इच्छा असणाऱ्या मुमुक्षु व्यक्तींसाठीच आहे. म्हणूनच सामान्य व्यक्ती त्याकडे आकर्षित होत नाही. साधू, संन्यासी, ध्यानमग्न तपस्वी आणि अन्य साधनरत व्यक्तींचा सच्चा मार्गदर्शक म्हणजे अष्टावक्र मुनींचा उपदेश होय. कृष्णाप्रमाणे अष्टावक्र मुनी अनेक पद्धतींचं वर्णन करत नाहीत. मुनी फक्त एकाच बोधप्राप्तीबद्दल सांगतात, जी केवळ अद्वितीय भावातीत असून देश, काळ, समय यांच्याशी काहीही संबंध नसणारी, म्हणजेच त्या बाबतीत निरपेक्ष असणारी आणि पूर्ण वैज्ञानिक आहे. कोणत्याही माल मसाल्याशिवाय, कोणत्याही गोष्टी आणि दृष्टांताशिवाय, कोणतंही तर्कप्रमाण न देता जणू शुद्ध गणिताप्रमाणे असणारं हे सूत्र आहे आणि तसं ते आध्यात्मिक जगात दुसरं कुणीही प्रतिपादित करू शकलं नाही. अध्यात्माचा हा एक असा वारसा आहे की ज्याबद्दल अधिक काही वर्णन करून सांगणं म्हणजे सूर्याला दिवा दाखवण्यासारखं आहे. हे केवळ ऐकण्यासाठी किंवा माहीत करून घेण्यासाठी नसून आत्मसात करण्यासाठी आहे. जो फक्त माहीत करून घेण्याचा प्रयत्न करेल ते निश्चितच चूक करेल, कारण अष्टावक्राच्या ज्ञानसागराला आपल्या चमच्या एवढ्या बुद्धीने मोजण्याचाच तो प्रयत्न ठरेल. अध्यात्माच्या क्षेत्रात भारताने सर्वोच्च शिखर गाठलं असून एवढं यश अन्य धर्मांना लाभू शकलेलं नाही. हे सर्वोच्च शिखर आहे अद्वैताचं. अद्वैतानुसार ही संपूर्ण सृष्टी ईश्वराची कृती नसून त्याचीच अभिव्यक्ती आहे. या साऱ्या चराचराची सर्व रूपं त्याचीच आहेत. सृष्टीमध्ये ईश्वर नसून सृष्टीच ईश्वर आहे. आत्मा, परमात्मा किंवा ब्रह्म या वेगवेगळ्या गोष्टी नाहीत. जीव आणि जगत यात भेद काही नाही. प्रकृती आणि पुरुष एकच तत्व आहे. जड आणि चेतन या ईश तत्वाच्या दोन अवस्था आहेत. ते काही दोन भिन्न तत्व नाही. याच तत्वबोधाच्या आधारावर भारतीय अध्यात्माने सर्वम खल्विदम ब्रह्म, अयमात्मा ब्रह्म, ईशावास्यमिदम सर्वम आणि विश्वबंधुत्व या चार महावाक्यांची घोषणा केली. ही काही मनुष्याने आपल्या बुद्धीने केलेली कल्पना मात्र नाही किंवा एखादा सिद्धांत नाही, तर प्रत्यक्ष दर्शनाच्या
म्हणजे ज्ञानानुभवाच्या आधारावर सुनिश्चित केलेले निष्कर्ष आहेत.
निष्पत्तीरूपी सार आणि परमसत्य आहे. भारतीय अध्यात्म स्वर्ग आणि नरक या मनाच्याच दोन अवस्था आहेत असं मानतं. मृत्योपरांत पुनर्जन्म घेतल्यानंतर आपल्या कर्मानुसार जीवात्मा स्वर्ग किंवा नरकाचा अनुभव घेतो. अवस्थांतरांच्या दोन जन्माच्या मधल्या काळात जीवात्मा आपल्या पहिल्या भौतिक शरीरातून मुक्त होऊन आपल्या वासनांसह सूक्ष्म शरीरात स्थिर असतो आणि योग्य वेळ येताच आपल्या वासनापूर्तीसाठी पुन्हा नवा भौतिक देह धारण करतो. सूक्ष्म देहाच्या म्हणजेच मध्यावस्थेत असताना जीवात्म्याचा विकासही होत नाही आणि भौतिक शरीराच्या अभावात तो वासनापूर्ती करू शकत नसल्यामुळे त्यात तीव्र वेदना असतात.
पुन्हा भौतिक शरीर धारण करण्याची जीवात्म्याची तीव्र इच्छा असते, परंतु त्याच्या कर्मानुसार त्याला भौतिक शरीर एका निश्चित कालावधीनंतरच प्राप्त होतं आणि तोपर्यंत त्याला अंतराळात भटकावं लागतं. विषयांबद्दल आसक्ती आणि वासना असल्यामुळे जीवात्मा या जन्ममरणाच्या चक्रात अडकतो. भारतीय अध्यात्मशास्त्र स्वर्गाला सुद्धा वासनेचंच रूप मानत असल्यामुळे स्वर्ग ही सुद्धा जीवात्म्याची सर्वश्रेष्ठ स्थिती नाही, असा हा स्वर्गसुद्धा बंधन आहे. त्यापेक्षा उन्नत अवस्था मुक्तीची असते. मुक्तावस्थेत विषय वासनापासून जीवात्मा मुक्त होऊन आपल्या स्वतंत्र स्थितीचा अनुभव घेतो. त्यामुळे जन्ममरणाच्या फेऱ्यातून त्याची सुटका होते. विविध विषयांबद्दलची आसक्ती आणि वासनांचा त्याग यासाठी वैराग्य हा एकच उपाय आहे. वैराग्य ही त्यासाठी पहिली अत्यावश्यक अट आहे. तिची परिपूर्ती केल्याने ज्ञान होतं आणि ज्ञानामुळेच मुक्ती होते. हाच अष्टावक्राचा उपदेश आहे आणि हेच अष्टावक्र गीतेचं सार आहे. शरीर आणि सृष्टी यासारख्या बाबी स्थूल असल्यामुळे आपल्या चर्मचक्षूंना दिसू शकतात, परंतु त्याच्या आत असलेलं जे सूक्ष्म तत्व आहे ते दिसू शकत नाही. शारीरिक आसक्ती निर्माण झाल्यास शरीर भोगप्रवृत्त होतं. आत्मा सूक्ष्म आहे आणि त्याचा प्रत्यक्ष अनुभव नसल्यामुळे मनुष्याला त्याचं ज्ञान होत नाही. या दुनियेत जे काही सारं घडतं आहे ते याच आत्म्याबद्दलच्या अज्ञानामुळे निर्माण झालं आहे. परंतु काही जागृत आणि बुद्धिमान पुरुष या आत्म्याचं स्मरण देऊन व्यक्तीला या बंधनातून सोडवून मुक्तीच्या दिशेने घेऊन जातात. इतिहासात वेळोवेळी असे अनेक जागरूक आणि बुद्धिवान पुरुष निर्माण झाले आहेत की ज्यांच्या मार्गदर्शनामुळे अनेक जीवात्म्यांचा उद्धार झाला. अष्टावक्र सुद्धा या अशाच महान विभूतींपैकी होते आणि म्हणून आध्यात्मिक जगतात त्यांचं नाव आदरपूर्वक घेतलं जातं. अष्टावक्रांच्या जीवनासंबंधी 3 कथा प्रसिद्ध आहेत. या कथांमुळे अष्टावक्र मुनी हे ज्ञानी लोकातले शिरोमणी होते हे स्पष्ट आहे. लहान वयातच त्यांना आत्मज्ञान प्राप्ती झाली होती. शरीरात 8 जागी वाकडेपणा होता अशी त्यांच्याबद्दलची एक कथा आहे. 8 ठिकाणी वक्र होण्याचं कारण असं होतं की ते जेव्हा मातेच्या उदरात गर्भाशयात होते तेव्हा त्यांचे वडील एक दिवशी वेद पाठ करत होते. तेव्हा अष्टावक्र मुनींनी गर्भाशयातून आपल्या वडिलांना सुनावलं की बंद करा ही निरर्थक बडबड. शास्त्रात कुठलं ज्ञान आहे? ज्ञान तर आपल्या स्वतःच्या आत असतं. सत्य शास्त्रात वसत नसून ते आपल्यातच आहे. शास्त्र म्हणजे केवळ शब्दकोश. हे ऐकताच त्यांच्या वडिलांचा अहंकार जागृत झाला. त्यांना आत्मज्ञान तर झालं नव्हतं, केवळ विद्वान होते. विद्वानात अहंकार सर्वात जास्त असतो, कारण शास्त्राची माहिती आपल्यालाच आहे या वृत्तीतून हा अहंकार निर्माण झालेला असतो आणि याच अहंकारामुळे ते आत्मज्ञानाला वंचित झालेले असतात. आत्मज्ञान होण्यासाठी नम्रता ही पहिली अट आहे. अहंकारी व्यक्ती एखादं शिखर असल्याप्रमाणे उंच होत जातो आणि त्यामुळे ज्ञानवृष्टी होऊन सुद्धा ते शिखर कोरडंच राहतं आणि छोटे मोठे खड्डे मात्र पाण्याने भरून जातात.
अजून गर्भाशयातच असणाऱ्या आपल्याच मुलाने आपल्याला उपदेश करावा या विचाराने अष्टावक्र मुनींचे वडील क्षुब्ध झाले, कारण त्यांच्या अहंकारावरच अष्टावक्राने आघात केला होता. म्हणून त्याने अष्टावक्राला शाप दिला की तू जेव्हा जन्माला येशील तेव्हा 8 ठिकाणी वक्र असशील. तसं खरोखरच घडल्यामुळे त्याचं नाव अष्टावक्र पडलं. गर्भावस्थेतून ज्ञानाचं विवरण सांगण्याची ही गोष्ट बुद्धीला कळू शकणार नाही, तर्काने सुद्धा कळू शकणार नाही, परंतु आध्यात्मिक दृष्टीने मात्र ती समजू शकेल. संपूर्ण वृक्ष, त्याचं खोड, पानं, फुलं, फळं सारं काही एका छोट्या बीजात समाविष्ट असतं, अप्रकट असतं. अजून त्याचा विकास झालेला नसतो, अदृश्यही असतं, परंतु पूर्ण वृक्ष त्यात स्थित असतो. बी फोडून पाहिलं तरी तो वृक्ष डोळ्यांना दिसत नाही. बी फोडून पाहिलं तरी तो वृक्ष डोळ्यांना दिसत नाही. वैज्ञानिक सुद्धा दाखवू शकत नाहीत. ज्याने बी कधी पाहिलंच नाही आणि फक्त वृक्षच पाहिला आहे तो सहज म्हणू शकेल की विशाल वृक्ष या छोट्याशा बीमधून कसा काय प्रकट होऊ शकेल. हजारो तर्क आणि दृष्टांतसुद्धा याचं उत्तर देऊ शकणार नाहीत. वृक्षाचे आयुष्य हजारो वर्षाचं असेल आणि मनुष्याचे आयुष्य 70-80 वर्षाचं असेल तर ते त्या वृक्षाला अनादी मानू लागतील, कारण अनेक पिढ्या ते फक्त वृक्ष पाहतात. ते असंही जाहीर करतील की हा अनादी वृक्ष कोणत्याही बीजापासून उत्पन्न झालेला नाही. याप्रमाणे जगात अनेक भ्रम आहेत. त्याचप्रमाणे मनुष्याचे सारे व्यक्तिमत्व अप्रकट रूपात गर्भावस्थेत शिशूत समाविष्ट असतं. जन्मानंतर वाढत्या वयात जसजसं शरीर, अवयव, मस्तक यांचा विकास होऊ लागतो तसतसं ते व्यक्तिमत्व हळूहळू प्रकट होऊ लागतं. काही व्यक्तित्व अविकसित राहतात तर काही अर्धविकसित राहतात आणि काहींचा पूर्ण विकास होतो. परंतु जे आत असतं त्याचाच विकास होत असतो. बीजरूपाने जे तत्व आत नाहीच त्याचा विकास होत नाही किंवा नवं काही बाहेरून जोडता येत नाही. या कथेमुळे हे लक्षात येतं की अष्टावक्राने पुस्तकातून, पंडितांकडून किंवा समाजातून ज्ञान प्राप्त केलं नव्हतं, तर जन्मतः तो सारं ज्ञान स्वतःबरोबर घेऊनच जन्मला होता. अष्टावक्राबद्दलची दुसरी प्रसिद्ध कथा अशी आहे की जेव्हा अष्टावक्र 12 वर्षाचे होते तेव्हा राजा जनकाने देशातल्या मोठमोठ्या विद्वानांना आमंत्रित करून तत्त्वज्ञान आणि शास्त्रार्थ यावर चर्चा करण्यासाठी एका सभेचं आयोजन केलं होतं. राजा जनकाने अशीही घोषणा केली होती की सोन्याने शिंग मढवलेल्या 100 गायी या वादविवादात जिंकणाऱ्या पंडिताला दान केल्या जातील. शास्त्रार्थात भाग घेण्यासाठी देशातील अनेक प्रख्यात आणि नामवंत विद्वान दाखल झाले. त्यात अष्टावक्राचे वडीलसुद्धा सहभागी झाले होते. शास्त्रार्थ सुरू झाला आणि दीर्घकाळ चर्चा सुरू होती. संध्यासमयी अष्टावक्राला बातमी समजली की त्याचे वडील सर्व विद्वानांशी चर्चेत जिंकले, पण एका पंडिताबरोबर शास्त्रार्थ करण्यात ते हरू लागले आहेत. ही बातमी ऐकून अष्टावक्रसुद्धा या पंडितांच्या सभेत जाऊन पोहोचले.
सभा पुस्तकी पंडितांचीच होती, त्यात कुठल्याही आत्मज्ञानाचा लवलेश नव्हता. आपल्या 8 ठिकाणी वाकलेल्या शरीराने वेडे वाकडे चालत अष्टावक्र सभेत पोचले तेव्हा त्यांचं बेढप शरीर आणि चाल पाहून सर्व पंडित हसू लागले. सर्व पंडित हसण्याचे थांबल्यावर काही सेकंदातच त्यांच्याकडे पाहून अष्टावक्र मोठ्याने हसले. अष्टावक्राचं हसणं पाहून राजा जनकाने विचारलं, हे सर्व पंडित का हसले हे मी समजतो, पण अष्टावक्रा तू का हसलास ते मला कळलं नाही. यावर अष्टावक्राने उत्तर दिलं की मी या कारणाने हसलो की आज या चर्मकारांच्या सभेत सत्याचा निर्णय होत आहे. हे चर्मकार इथे काय करतायत? अवघे 12 वर्ष वय असणाऱ्या बालकाचं हे उद्गार केवढे आत्मविश्वासपूर्ण होते. केवढा तो बालक आगळा वेगळा आणि प्रतिभाशाली बुद्धीचा असला पाहिजे की ज्याने क्षणार्धात पंडितांच्या शुष्क विद्वत्तेची किंमत चर्मकार या एका शब्दात व्यक्त केली. सर्वजण ते उद्गार ऐकून स्तब्ध झाले. विद्वान म्हणून ज्यांना राजा जनकाने आमंत्रित केलं होतं त्यांना चर्मकार म्हणजे हा राजाचा सुद्धा अपमान होता. विद्वान पंडितांनी आपला क्रोध व्यक्त करण्याच्या आधीच राजा जनकाने प्रसंग निभावून नेण्यासाठी संयमपूर्वक अष्टावक्राला विचारलं, तुला नेमकं काय म्हणायचं आहे ते मला समजलं नाही. अष्टावक्र उत्तरला, अगदी सोपी गोष्ट आहे. चर्मकार चामड्याचा जाणकार असतो, त्याला ज्ञानाची काय ओळख? जे ज्ञानी असतात ते ज्ञानाकडे लक्ष देतात, चामड्याकडे नाही. या पंडितांना माझी कातडी दिसली, माझं वेडवाकडं शरीर दिसलं, चामड्याची यांना उत्तम जाण आहे. यावरून हे ज्ञानी नसून चर्मकार आहेत. हे राजा, मंदिराची रचना वाकडी असली तर त्यामुळे आकाश वाकडं होत नाही, किंवा मंदिर गोल अथवा लांबट असल्यामुळे आकाश गोल अथवा लांबट होत नाही, कारण आकाशाचा मंदिराशी काही संबंध नाही. आकाशाचे कोणतेही अवयव नाहीत, पण मंदिराचे आहेत. असाच आत्म्याचा शरीराशी काही संबंध नाही, कारण आत्म्याचे अवयव नाहीत पण शरीराचे अवयव आहेत. आत्मा नित्य आहे आणि शरीर अनित्य आहे. शरीराचं वक्र किंवा अन्य गुणधर्म आत्म्याचे असू शकत नाहीत. हे राजा, ज्ञानवानाची आत्मदृष्टी आत्म्याला पाहते, पण अज्ञानी व्यक्तींची नजर चामडेच पाहते. ही चर्मदृष्टी अज्ञानी लोकांजवळ असते, ज्ञानी त्या नजरेने पाहत नाहीत. अष्टावक्राचे हे आत्म्याचे बोधप्रद वर्णन करणारे वचन ऐकून राजा जनक प्रभावित झाला. राजा जनक सिंहासन सोडून उठला. त्यांनी त्या 12 वर्षाच्या बालकाचे पाय धरले आणि साष्टांग नमस्कार घातला. दुसऱ्या दिवशी ज्ञानोपदेश देण्याकरता अष्टावक्राला राजाने आपल्या राजमहालात आमंत्रित केलं. दुसऱ्या दिवशी अष्टावक्र तिथे पोचले तेव्हा त्यांना उच्चासनावर बसून त्या बालकाच्या चरणाजवळ बसून राजा जनकाने आपल्या जिज्ञासेच्या तृप्तीसाठी अष्टावक्राला विनंतीपूर्वक शंका विचारल्या. या शंका आणि त्याची उत्तरं जनक अष्टावक्र संवाद रूपात अष्टावक्र गीता म्हणून प्रसिद्ध झाले. अष्टावक्राची आत्मज्ञानाची प्रचिती सांगणारी अजून एक कथा ज्ञात आहे.
राजा जनकाने आत्मज्ञानविषयक अनेक शास्त्रांचा अभ्यास केला होता. एका शास्त्रात लिहिलं होतं की आत्मज्ञान प्राप्त होणं फार साधं सोपं आहे. त्यासाठी कोणतेही कष्ट आणि तपस्या करावी लागत नाही. घोड्यावर चढण्यासाठी एका रिकिबीत पाऊल ठेवल्यावर दुसऱ्या रिकिबीत दुसरं पाऊल ठेवण्यासाठी जेवढा वेळ लागतो त्यापेक्षाही कमी वेळात आत्मज्ञान होऊ शकतं. राजा जनक मुमुक्षु होते आणि त्याला आत्मज्ञानाची ओढ होती. राजाला या शास्त्रवचनाची सत्यता पारखण्याची इच्छा होती. वैज्ञानिक बुद्धीमुळे शास्त्राच्या सत्याचा अंधविश्वासाने स्वीकार करण्यापेक्षा प्रयोगाने सिद्ध करण्याचा त्याचा आग्रह होता. त्यासाठी त्याने देशातल्या मोठमोठ्या विद्वानांना बोलावून हे शास्त्रवचन सिद्ध करायला सांगितलं. सिद्ध करता येत नसल्यास हे वचन शास्त्रातून रद्द करावं असाही राजाचा आदेश होता. ते सर्व पुस्तकी पंडित होते. आत्मज्ञानाशी त्यांचा काही परिचय नव्हता. शास्त्रार्थ करण्यात ते पटाईत होते, कारण शास्त्राचे पुस्तकी ज्ञान त्यांना भरपूर होतं. त्यामुळे आत्मज्ञान प्राप्तीचं हे रहस्यमयी वचन सिद्ध करण्यासाठी ते असमर्थ होते. ते म्हणाले, आम्ही फक्त पंडित आहोत. आत्मज्ञान काय असतं, ते कसं प्राप्त करायचं ते आम्हाला माहीत नाही. राजाने सर्व पंडितांना तुरुंगात टाकण्याचा आदेश दिला. सर्व पंडित कैदी बनले. हे वृत्त अष्टावक्राला कळल्यावर तो स्वतः राजा जनकाकडे गेला आणि त्याचं आव्हान स्वीकारून तो म्हणाला, हे राजा जनक, शास्त्रात जे सांगितलं आहे ते नक्कीच शक्य आहे. मी ते सिद्ध करतो. तू सर्व पंडितांना मुक्त कर आणि एक घोडा तयार करून माझ्याबरोबर दूर चल. राजा जनकाने सर्व पंडितांना मुक्त केलं, आपला घोडा तयार केला. अष्टावक्राने राजा जनकाला शहरापासून दूर अशा निर्जन ठिकाणी नेलं आणि तिथे घोडा थांबवून राजा जनकाला घोड्याच्या रिकिबीत एक पाऊल ठेवायला सांगितलं. त्याप्रमाणे जनकाने केल्यावर अष्टावक्राने विचारलं, तू शास्त्रात काय वाचलंस ते मला आता सांग पाहू. राजाने क्षणार्धात आत्मज्ञान होण्याची गोष्ट सांगितली. अष्टावक्र म्हणाला, हे तर सत्य आहे, पण याच्यापुढे तू काय वाचलंस? जनक उत्तरला, असं ज्ञान होण्यासाठी पात्रता पाहिजे. अष्टावक्राने लगेच विचारलं, तू ही अट पूर्ण केलीस? जर ही अट पूर्ण केली नाहीस तर आत्मज्ञान कसं होणार? राजा जनक क्षणभर चमकला, पण त्याला आत्मज्ञानाची तीव्र ओढ होती. वाटेल ती किंमत देऊन त्याला ते हवं होतं. राजा ज्ञान आहे असं केवळ बुद्धीने मानून समाधानी होत नव्हता. त्याचा अनुभव घेण्यासाठी, साक्षात्कारासाठी तो तळमळत होता. ईश्वराला समक्ष पाहण्याची जनकाची इच्छा होती. अष्टावक्रासारखा गुरु मिळाल्यावर ही संधी गमावण्याची त्याची इच्छा नव्हती. शास्त्राचा जाणकार असल्यामुळे राजा जाणत होता की पात्रता निर्माण करण्यासाठी काही आवश्यक असेल तर ते म्हणजे अहंकारापासून पूर्ण सुटका, संपूर्ण समर्पण, शरीर आणि मनाच्या भावनेतून मुक्ती, शास्त्र किंवा ज्ञान किंवा सर्व प्रकारच्या बाह्य उपाधीपासून स्वतःला मुक्त करणं होय.
हीच पात्रता आहे. अहंकारामुळेच आपण मुक्तीपासून दूर राहतो. अहंकार सुटताच अगदी तत्क्षणी व्यक्तीचा स्वतःच्या आत्म्याशी संपर्क स्थापित होतो. वेळ लागतो तो फक्त या साऱ्या बाबींप्रती आपली धारणा, आपली दृष्टी बदलण्यासाठी. जर दृष्टी परिवर्तन घडलं तर सारं काही बदलून जातं. हे दृष्टी परिवर्तन होण्यासाठी बोध होणं जरुरीच आहे, पण बोध होण्यासाठी साधना म्हणजे तपस्या आवश्यक आहे. राजा जनकाला हे सारं काही अष्टावक्राच्या सहवासात उमजलं. तो आश्चर्यचकित झाला, लज्जित झाला आणि विलक्षण नम्र झाला. तत्काळ राजाने अष्टावक्रासमोर गुडघे टेकून हात जोडत स्वतःला समर्पित केलं. राजा म्हणाला, हे ज्ञानसागरा, हे माझं शरीर, मन, बुद्धी, अहंकार सर्व काही मी तुला समर्पित करतो. याचा तुम्ही यापुढे हवा तसा उपयोग करा. ही समर्पणशीलता राजाच्या ठाई निर्माण होताच त्याचा अहंकार नष्ट झाला. राजा जनक जणू ज्ञानात विरघळून गेला. वाफेसारखं त्याला तरलपण आलं. स्थूल सृष्टीच्या जाणीवेतून बाहेर पडून त्याचा प्रवेश सूक्ष्म जगतात झाला. राजा जनकाच्या ठाई पात्रता निर्माण होताच अष्टावक्राने आपलं सारं ज्ञानमर्म त्या सुयोग्य पात्रात ओतलं. पात्र जे काही क्षणापूर्वी रिकामं होतं आता पूर्ण भरून गेलं. पहिल्यांदा ते अहंकाराने भरलं होतं, स्थूल दृष्टीच्या मोहाने भरलं होतं, म्हणून त्यात ज्ञानप्रवेश व्हायला जागा नव्हती. समर्पणाच्या क्षणात ते रिकामं झालं. भरो होई सो रिताई, रिता होय भराय. जे अहंकार वासना यांनी भरलं आहे ते आत्मज्ञानाने रित आहे, आणि जे सांसारिक बाबीतून मुक्त रिक्त झालं ते आत्मज्ञानाने भरून जातं. पावसात खड्डे भरून जातात आणि पर्वत शिखरं कोरडी पडतात. आध्यात्मिक उपलब्धीचं हेच अद्भुत आणि एकमेव रहस्य आहे. या रिक्त अवस्थेत राजा जनकाला अष्टावक्राने ज्ञानस्पर्श केला आणि जनकाला घोड्याच्या दुसऱ्या रिकिबीत पाऊल ठेवण्याच्या आत आत्मबोध झाला. एका क्षणात घटना घडली आणि राजा तत्क्षणी ध्यानस्थ होऊन त्याची समाधी लागली. घोड्याच्या दुसऱ्या रिकिबीत पाऊल ठेवण्याचंही भान त्याला राहिलं नाही. अष्टावक्र त्याच्या शेजारी पद्मासन घालून बसले. या प्रकारे 3 दिवस झाले. राज्यात राजाच नसल्यामुळे गोंधळाचं वातावरण निर्माण झालं. ही अव्यवस्था पाहून काही मंत्री राजाचा शोध घेण्यासाठी निघाले तेव्हा त्यांना दूरवर राजा एक पाय घोड्याच्या रिकिबीत ठेवून उभा असलेला व अष्टावक्र शेजारी बसलेला असं दृश्य दिसलं. दोघेही मौन आणि शांत होते. एका मंत्र्यांनी राजाजवळ जाऊन विनंती केली, महाराज, 3 दिवस होऊन गेले, तुम्ही नसल्यामुळे राजकार्यात अव्यवस्था निर्माण झाली आहे. आता आपण पुन्हा राजधानीत चलावं. यावर राजा जनक उत्तरला, आता मी राजधानीत कशाला येऊ? हे शरीर माझं नाही, मन माझं नाही, मी ते गुरुचरणावर समर्पित केलं आहे. आता गुरुचा आदेश होईल तसं मी वागेन. अष्टावक्राने मनोमन जाणलं की राजाला समाधी लाभ झाला आहे आणि आत्मबोध झाल्यामुळे केवळ एका झटक्यात सारी बंधनं तोडून राजा मुक्त झाला आहे. अराजक टाळण्याकरता अष्टावक्राने राजाला राजधानीत परत जाऊन अनासक्त वृत्तीने राज्याच्या स्थिरतेसाठी कर्तव्य कर्म करण्याचा आदेश दिला. राजा जनकाला पाहता पाहता क्षणार्धात आत्मज्ञान प्राप्त झालं. ही घटना महत्त्वपूर्ण आहे, तद्वतच रहस्यमय आहे. आत्मज्ञान ही काही दीर्घ प्रक्रिया नाही, तर एक घटना आहे आणि पात्रता निर्माण झाल्यावर कोणत्याही क्षणी घडू शकते. ज्ञानप्राप्तीच्या संदर्भात अनेक स्वरूपाच्या श्रद्धा आणि सिद्धांत आहेत. योगशास्त्राचा भर क्रियेवर आहे, कर्मावर आहे. तंत्रशास्त्र समर्पणाची आवश्यकता असल्याचं सांगते, पण सांख्य फक्त बोध होण्याकडे निर्देश करतो. सांख्य दर्शन असं मानतं की आत्मा कुठे हरवलेला नाही, तो आपल्यातच आहे, आपल्याला प्राप्त झाला आहे, पण केवळ त्याचं विस्मरण झालं आहे. या आत्म्याची स्मृती जागृत करायची आहे, त्यासाठी फक्त बोध पुरेसा आहे. यापेक्षा निराळं असं काही करायचं नाही आहे. काही केल्याने अहंकार निर्माण होतो आणि आत्मज्ञानात याच अहंकाराचा अडथळा होतो. अष्टावक्र म्हणतात, सर्व क्रियाकर्म बंधन आहे, अक्रिया हाच रस्ता आहे. काहीही क्रिया न करता स्वतःला रिक्त करणं हा स्वतःत आत्मज्ञान भरण्याचा उपाय आहे. शंकराचार्य म्हणतात, मोक्ष योगाने प्राप्त होत नाही किंवा सांख्य पद्धतीने प्राप्त होत नाही, मोक्ष कर्माने प्राप्त होत नाही किंवा विद्येने प्राप्त होत नाही. ब्रह्म आणि आत्मा यांच्या एकतेचं ज्ञान, एकतेचा बोध झाल्यामुळे मोक्षप्राप्ती होते. यापेक्षा निराळा व दुसरा रस्ता नाही. जे कृष्णमूर्तींचा सर्व विचार सांख्य विचार आहे. केवळ अक्रिया सांगणारा, केवळ विचारांचा कर्म केल्याने संसार प्राप्त होतो, परंतु परमेश्वर प्राप्तीसाठी केवळ अंतःकरणात स्थान निर्माण करणं पुरेसं होतं. परंतु हे सांख्य अक्रिया दर्शन अनेक व्यक्तींसाठी उपयुक्त नाही. तीव्र प्रतिभासंपन्न आणि प्रखर बुद्धिमत्ता असणारी व्यक्तीच या विधिमार्गाने साध्य प्राप्त करू शकते. सामान्य व्यक्तीला हा अक्रिया विचार उमजणारा नाही. त्याला एखाद्या योगक्रियेमधून जावं लागतं. भक्त हृदयासाठी प्रेमाचा प्रशस्त रस्ता उपलब्ध आहे, जसा तो संत मीराबाईला गवसला होता. मग तिथे योग, हटयोग, सांख्य या पद्धतींचा उपयोग नसतो. भिन्न भिन्न स्तरातील म्हणजे भावनिक आणि आध्यात्मिक जागृतीच्या भिन्न स्तरातील भिन्न भिन्न व्यक्तींसाठी भिन्न उपाय आहेत.
जनक राजात बोध ग्रहण करण्याची पात्रता होती, म्हणून अष्टावक्र मुनींच्या प्रभावाला जनक राजाच्या हृदयात स्थान मिळून राजाला ज्ञान झालं. अन्यथा ते शक्य नव्हतं. कारण काहीही असो, पण सांख्य दर्शनाने सांगितलं तसं निर्भय सत्य आणि एकच उपाय, समर्पण आणि साक्षात्कार असा कोणी दुसऱ्याने सांगितला नाही. अष्टावक्रसारखा गुरु तर अतिदुर्मिळ आणि राजा जनकासारखा शिष्य त्याहूनही दुर्मिळ. सर्वांची पात्रता समान नसते. हे पुस्तक मोक्षप्राप्तीसाठी उत्सुक झालेल्यांकरता एखाद्या नावेसारखं आहे. तिच्यात बसून संसार बंधनातून मुक्त होऊन मोठा लाभ होऊ शकतो आणि तीच जीवात्म्याची सर्वश्रेष्ठ अवस्था आहे. आज इथेच थांबू. हरि ओम तत्सत.